त्या आंदोलनाचा कॉल म्हणून आज अंबड चौफुली येथून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी आज आंदोलनाची हाक दिलेली आहे त्याचा भाग म्हणून आज आम्ही अंबड चौफुली येथून जिल्हा परिषदेवर मोर्चा काढलेला आहे या मोर्चामध्ये जे अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या विविध प्रश्न आहेत की माननीय गुजरात उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा अद्याप सरकार अंमलबजावणी करत नाही त्याचबरोबरीला अंगणवाडी कर्मचारी हे प्राथमिक पूर्व शिक्षण आहे मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे शिक्षण बाजूला सोडून इतर कामे दिले जातात हे कामे मातृत्व आरोग्य विभागाला दिलं पाहिजे लाडली बहीण मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचं काम तहसील ग्रामसेवकला दिलं पाहिजे त्याचबरोबरीला बीएलओ काम सुद्धा इतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिलं जात आणि या कामामुळे गाव पातळीवर या मुलांना प्राथमिक आरोग्य शिक्षण आहे प्राथमिक पूर्व शिक्षण हे दिल्या जात नाही म्हणून ग्रामीण भागामध्ये रोष निर्माण होत आहे याचा रोषाचं कारण या, या सरकारने लक्षात घेतला पाहिजे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जा ज्या मागण्या आहेत की पेन्शन ग्रॅज्युटी आणि किमान वेतन या योजनेच्या अंमलबजावणी या सरकारने तात्काळ केली पाहिजे ज्या पद्धतीनं सरकार येण्यापूर्वी जा जी काही घोषणा केली आहे सरकारने सरकार आल्यानंतरही अंमलबजावणी करत नाही म्हणून ही सरकारला एक चेतवणी आहे की आज तुम्हाला आम्ही सभ्यतेनं तुम्हाला आज विनंती करतो पण येत्या काळामध्ये तुम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडे लक्ष दिलं नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल या प्रकारचा इशारा आयटक कामगार संघटना सर आपलं नाव माझं नाव कॉम्रेड जिगे आयटक जिल्हा अध्यक्ष मी अंगणवाडी सेविका उषा नारायण मग राहणारखेडा तालुका ज्या जिल्हा जालना आम्ही आज आमच्या मागण्या घेऊन इथं अंबड चौक ते आपली जिल्हा परिषद इथपर्यंत आलेलो आहोत आणि आमच्या मागण्या जे आहे आता समजा आम्ही एखाद्याच्या घरी गेलो दर महिन्याला आम्हाला फेस कॅप्चर करावं लागतं ते बंद झालं पाहिजे ते लोक म्हणतात आम्ही निष्ठ दर्जाचा आर घेत नाही आणि आमचा फेस कॅप्चर फोटो काढायला आम्ही ते येत नाही असं ही मागणी बंद झाली पाहिजे पहिली सुरुवातीला त्यानंतर आम्हाला मातृवंदने काम अशाकडे होतं की आमच्याकडे दिलेलं आहे बंद झालं पाहिजे आणि हे बाहेरचे जे, जे काम सांगू लागले त्यामुळे आमच्या अंगणवाडीत आम लक्ष पूर्णपणे पुर, कमी झालेलं लक्षच नाही अंगणवाडीकडे आमचं म्हणून आमचे दोन काम बंद झाले पाहिजे तिसरं आमचं आमची मागणी आहे की आम्हाला जसं सामाजिक सुरक्षा म्हणून जे, जे तो कायदा दिला पाहिजे आणि गुजरात सरकारनं जो ग्रॅज्युएटीचा पेन्शनचा आणि म्हणजे वेतनचा हे जे दिलेलं आहे ते आम्हाला पण लागू झालं पाहिजे आमची कोणी फिरवणूक केली नाही पाहिजे ना। नमस्कार मी दुर्गा बाळासाहेब टकले राहणार रोयला गड तालुका अंबड जिल्ह्यात आम्ही आज जिल्हा परिषदेवर आठ तारखेला मोर्चा घेऊन आलेलो आहे आमचा मागण्या भरपूर आहेत पण मला एक सांगायचं आहे जर हे सरकार लाडक्या बहिणीसाठी आमच्याकडून अगोदर पन्नास रुपये प्रति फॉर्म भरून घेतली आणि तेच फॉर्म भरताना आम्हाला पन्नास रुपयाची जे त्यांनी बोली केली होती ते तर पैसे आमच्या खात्यावर आलेच नाही पण त्यांनी उलट परत फेर तपासणीसाठी आम्हाला हे परत ते फॉर्म हे करून परत फेर तपासणीसाठी परत आम्हाला दबाव करत आहेत सुपरवायझर सी डी पी ओ आणि ती माहिती जमा करता करता आम्हाला गावात दररोज आमचे आणि गावातील गावकऱ्यांचे सतत भांडणं होतात वाद होतात ते मुलं आमच्या घरी सतत रात्रीचे केव्हा पण कॉल करतात घरी येतात मग ही काही आमची जुगी आहे का ज्यावेळेस सरकारना मतदान पाहिजे होतं त्यावेळेस त्यांनी सरसगट अर्ज भरून घेतले आणि त्यांना मानधन दिलं आणि अंगणवाडी सेविकेंचा त्यांना पन्नास रुपये द्यायचा विसर पाडला आता परत साठी फॉर्म परत पाठवले हो आणि हे पैसे त्यांच्याकडनं असताना आम्ही चक्की यांच्यामध्ये चक्कीमध्ये पिसल्यासारखं आमचं पिळवणूक करतात हे आणि दुसरा मुद्दा म्हणजे आम्हाला इंधन बिलाबद्दल बोलायचे जर आम्हाला पासष्ट पैसे प्रति मुलांना इंधन येत असत तर आम्हाला आमचं इंधन आम्हाला नऊशे सहाशे तेरा तेरा महिन्याचं इंधन आलेलं आहे हां आणि हे कोणत्या पद्धतीचं सिलेंडरचे भाव पाहिजे आणि इंधनचे दर पाहिजे आणि आम्हाला आलेले इंधन हे पाहिजे आमच्या सी डी पी ओची आमच्या जिल्ह्याची आमच्या तालुक्याची सगळी स्टेटमेंट काढून मॅडमनी सरकारनी जिल्हा परिषदमध्ये आज मी सांगते सगळ्यांच्या वतीने तर याची तपासणी झाली पाहिजे आमचे बिलं जातात पुढं आम्हाला ना टी ए बिल वेळेवर येतात ना इंधन बिल वेळेवर येत आणि सीबीआयच्या कार्यक्रमाचे दुसरा म्हणजे तिसरा मुद्दा म्हणजे फेस कॅप्चर जर माहे फेस कॅप्चर करताना ज्या अडचणी येतात त्या कार्यकर्तीला ग्राउंड लेवल तिला माहीत असते त्या अडचणी काय असतात तर तुम्ही निकृष्ट दर्जाचा माल देतात आणि फेस कॅप्चर सांगतात ठीक आहे एकदा ही के वाय सी केली याच्यानंतर फेस कॅप्चरची काय गरज आहे मुलांकडं लक्ष देण्यासाठी आम्हाला वेळ नाही राहिला इतकी ऑनलाईन कामं आमच्या डोक्यावर दिलेले असताना आम्ही मुळ मुलांच्या शिक्षणात वेळच नाही झालेला राहिलेला त्यामुळे आमच्याकडं पालर वर्गाची